आपले स्वागत. महाराष्ट्रातील सर्वोच्च.
बलुत्या आलुत्यामधला आमचा नाभिक बांधव असेल, आमचा धोबी बांधव असेल, बलुत्या आलुत्याला SC मधलं आरक्षण मिळावं, कारण देशभरामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये ते SC देतात आणि या सगळ्या गोष्टी SC ST मध्ये जर कोण देणार असेल, बलुत्या आलुत्यामधला आमचा नाभिक बांधव असेल, आमचा धोबी बांधव असेल, बलुत्या आलुत्याला SC मधलं आरक्षण मिळावं, आलुत्याला SC मधलं आरक्षण मिळावं, आलुत्याला SC मधलं आरक्षण मिळावं.
नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra जनसंवाद. आरक्षणाच्या प्रश्नावरून महाराष्ट्रात पुन्हा वादंग पेटला आहे. OBC नेते लक्ष्मण हाके यांनी केलेल्या नव्या वक्तव्यामुळे राजकीय आणि सामाजिक.
नाभिक आणि धोबी समाजाला SC मधून आरक्षण द्या म्हणणाऱ्या लक्षाला आमचा इशारा आहे की आमच्या नादी लागायचं नाही. तुझी नौटंकी बस झाली आता. दोन जिल्ह्यामध्ये टुरुक टुरुक एका समाजाच्या बळावरती फिरला म्हणजे काय देशाचा राष्ट्राचा नेता झाला का तू? महाराष्ट्रामध्ये जर SC आरक्षणाच्या दिशेने कोणी वाकड्या नजरेने बघितलं तर याद राख, चुकीच्या बिळात हात घालतोस, अंगावर येतोस. अंगावर आला तर शिंगाव घेऊ आणि बिळात हात घातलास तर हात उकडून टाकू. आणि SC आरक्षणाकडे जर वाकड्या नजरेने बघितलंस तर डोळे सुद्धा काढू, लक्षात ठेव. सिद्धनाथ महाराजची अवलाद आहे, गळ्यात मडका आणि पाठीला झाडू भोगलेली अवलाद आहे. मूळ आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी SC ST ला दिलं. 1978 1994 पासून या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचं भांडण सुरू आहे. त्यात कुठेही मागणी नव्हती. नव्या मागणीला जन्म घालतो, नवा पायंडा पाडतो, दंगल होत नाही म्हणून SC ला इन्व्हॉल्व करतो. कुणाची सुपारी घेऊन आणि कुणाची तळी उचलून हे भाषण करायला लागलाय. मीडिया ट्रायल करतो, शिवराळ भाषा वापरतो, गावंढळ गप्पा करतो. अरे चार भुरटे टकूचे घेऊन फिरला म्हणजे तू काय मोठा विद्वान गेला का लागून? कदापि खपून घेणार नाही. लक्ष आमच्या अंगावरती येण्याचा प्रयत्न करू नको. OBC ला समजलंय OBC च्या आरक्षणाला धोका नाही, पितळ उघडं पडतंय, दंगली होत नाहीत, सामाजिक सलोखा बिघडत नाही म्हणून आता SC ला इन्व्हॉल्व करताय. राज्य सरकारला, मुख्यमंत्र्यांना माझी मागणी आहे, मुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री साहेब, हे योग्य नाही, याला रोका. याला तुम्ही पोलीस संरक्षण दिलंय म्हणून याची जीप चुरू चुरू चालायला लागली. हे पोलीस संरक्षणात बसून काही बराळायला लागलाय. ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत ह्याच्यावर कारवाई करा. SCच्या आरक्षणाला डिवचण्याचा प्रयत्न करतो. कदापि आम्ही खपून घेणार नाहीत. याचा बोलवता धनी हा नागपूरचा आहे. SCच्या नेत्यांना मी आवाहन करतो, याचा पाठिंबा काढून घ्या.
लक्ष्मण हाके नावाचा मनोरुग्ण या महाराष्ट्रामध्ये जे समाजा म्हणजे जातीय तेढ निर्माण करण्याचं काम करतो आणि तू कुणाच्या इशाऱ्यावर करतो हे देखील आम्हाला चांगलं माहीत आहे. तुझ्या बापाला सांगतो, त्या देवेंद्र फडणवीसला, तू मराठ्यांच्या नादी लागला, OBCच्या नादी लागला आणि आता जर तू शेड्यूल कास्ट समाजाच्या आमच्या आरक्षणामध्ये जर नाक खुपसण्याचा प्रयत्न केला तर लक्ष्मण हाके तुला महाराष्ट्रात फिरू देणार नाही. भीमराज सेनेच्या वतीने तुला एकदम ताकीद देतोय. तू ज्या बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतो, त्या बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण मिळवलं त्याच्या विरोधात काम करायला लागलास. त्या नाभिक समाजाचा आणि धोबी समाजाचा SC समाजामध्ये काय संबंध आहे? तुला एवढी खाज असेल ना उडवून घ्यायची तर ते OBC मध्ये त्यांना घे. SC समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये जर थोबाड खोललं तर तो थोबाड फोडल्याशिवाय भीमराज सेना शांत बसणार नाही. तुला ही शेवटची वॉर्निंग आहे. वॉर्निंग नाही, तू जिथे दिसशील तिथे तुला फटकवू, कारण तू खूप मोठी गोष्ट आज बोलून गेलायस. शेड्यूल कास्ट समाजामध्ये आम्ही कुणालाही सहन करणार नाही. ते आमच्या हक्काचं आरक्षण आहे. एक तर तुम्ही तुमची काय राजकारण करायचं ना ते तिकडे तुम्ही मरवा, काय मरवायची ते, पण इथं शेड्यूल कास्ट समाजाबाबतीत एक अपशब्द किंवा मध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करू नये. आणि त्या नाभिक समाजाचे आणि धोबी समाजाचे जे काही असतील ना सोकाल पुढारी, त्यांनी देखील आपल्या अवकातीमध्ये राहावं. शेड्यूल कास्टमध्ये घुसण्याचा थोडाही प्रयत्न करू नये किंवा मग नंतर तुम्हाला समजेल की महाराष्ट्रामध्ये तुम्हाला जातीय दंगली घडवायचेच असतील ना तर आम्ही तयार आहे जातीय दंगली करायला सुद्धा, परंतु या गोष्टीवर आम्ही शांत बसणार नाही. सर्व आंबेडकरी समाजाच्या नेत्यांनी एकत्र येऊन या हाकेला जोरदार उत्तर दिलं पाहिजे असे मी सगळ्यांना अपील करतो. जय भीम.
हाकेने आज जे वक्तव्य केलंय की धोबी समाजाला, न्हावी समाजाला SCतून आरक्षण द्या, या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो. आणि लक्ष्मण हाकेला मी सांगू इच्छितो की हा जो बौद्ध समाज आहे, SC समाज आहे, हा बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारा समाज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, आमचा समाज शिकला, संघटित झाला आणि संघर्ष करायला देखील लागलेला आहे. आम्ही पिढ्यानपिढ्यापासून संघर्ष करून आज इथवर पोहोचलेलो आहे. आज लक्ष्मण हाके सारखे सुपारीबाज नेते हे बीजेपीची सुपारी घेऊन, RSSची सुपारी घेऊन जे महाराष्ट्राचं, देशाचं वातावरण खराब करण्यासाठी निघालेले आहेत, ते सुपारीबाज नेत्याला मी सांगू इच्छितो की धोबी समाज, न्हावी समाज आणि SC समाज, बौद्ध समाज ह्या तुझ्या ह्या ज्या केविलवाण्या प्रयत्न आहे ह्याच्यावर पाणी टाकेल. आणि मी लक्ष्मण हाकेला चॅलेंज करतो की तू ठाण्यामध्ये येऊन दाखव, तुझ्या तोंडाला काळं फासल्याशिवाय हा प्रवीणपवार भीमसैनिक काळं फासल्याशिवाय राहणार नाही.